Good morning all of you, welcome to Double O Academy. मी रवीना. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे अभ्यासक्रम आणि अभ्यासाचं नियोजन. आता तुम्ही म्हणणार टीईटी एक्झाम तर आली नाही, पण आपली आगामी परीक्षा जी आहे आणि टार्गेट असणार आहे ती टीईटी असणार आहे. आता माझा बघणारा जो व्हिडिओ आहे त्यापैकी काही व्यक्ती म्हणतील की फॉर्म आल्यानंतर आम्ही अभ्यासाला लागू, किंवा काही म्हणतील की आपण शेवटच्या आठ दिवसामध्ये अभ्यासक्रम आपण संपवू शकतो. पण असं होत नाही. बघा, कुठेतरी तुमचे कमी मार्क्स येतात. या पेपरला निगेटिव्ह मार्किंग जरी नसली तरी नजरअंदाज करू नका. तुम्हाला ह्यामध्ये खूप छान छान मार्क मिळू शकतात जर आजपासून नियोजन केलं तर. तर अभ्यासक्रम बघूया आणि त्याचं नियोजन कसं करतात ते सुद्धा बघूया. पेपर एक मध्ये तुम्हाला माहित असणारे विषय आहेतच मराठी, गणित, इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास. आता मराठी म्हटलं म्हणजे मराठी तीस प्रश्न तर असतात आणि तीस मार्क्स साठी पण असतात. पण ह्यामध्ये बघा तुम्हाला एक पॅसेज दिला जातो, एक उतारा दिला जातो, त्या उतार्यावर क्वेश्चन्स असतात. तुम्हाला एक कविता दिली जाते मराठीमध्ये, त्या मराठीमधल्या कवितेसमोर पण काही क्वेश्चन्स असतात, पाच तुम्हाला त्याचे आन्सर करावे लागतात आणि पाच ते सहा ग्रामरचे देखील प्रश्न असतात, म्हणजे व्याकरण पण विचारले जाते मराठीमध्ये. गणितामध्ये तुम्हाला तीस क्वेश्चन्स मिळतील बघायला, त्याचे तुम्हाला एका मार्कासाठी एक आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला पॅसेज मिळणार बघायला, पॅसेज नंतर ग्रामर पण तुम्हाला विचारले जाते. बालमानसशास्त्रामध्ये असणारे घटक, मानसशास्त्रावर प्रश्न किंवा बा बालकांना येणाऱ्या समस्या, अंध व्यक्ती, ह्या सगळ्या गोष्टींवर क्वेश्चन्स असतील. परिसर अभ्यास, आता परिसर अभ्यासमध्ये सर्वच घटकांचा समावेश होतो, जसे की विज्ञान, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्य राज्यघटना आणि संगणक देखील. तर ह्या सगळ्यांचा मिळून हा परिसर अभ्यास आहे. यात पण तुम्हाला तीस क्वेश्चन आणि तीस मार्क्स आहे. तर पूर्ण तुमचा दीडशे मार्क्सचा पेपर आहे आणि तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील, कारण निगेटिव्ह मार्किंग तर नाहीये, पण थोडं तुम्ही जर आजपासून अभ्यासाला लागले तर तुम्हाला याचा बेनिफिट नक्की होईल. पुढे जर पाहिला पेपर दोन, ज्यांचं बी एड झालं आहे, एम एड झालं आहे, ते पेपर दोन भरती, यामध्ये तुम्हाला सेम विषय राहतात. मराठीमध्ये तेच तुम्हाला पॅटर्न फॉलो करतात, उतारा आणि कविता दिली जाते, क्वेश्चन्स आणि व्याकरण बोलतात विचारले जाते. नंतर बालमानसशास्त्रामध्ये आता तुम्हाला ह्यामध्ये थोडं लेवल हार्ड होऊन जाते, कारण पेपर दोन आहे. तर वय वर्ष अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना येणाऱ्या समस्या, अंध व्यक्ती, अध्यापन पद्धती, मूल्यमापन अशा सर्व घटकांपैकी काही काही घटकांवर तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला मिळणार. इंग्रजीमध्ये देखील तुम्हाला पॅसेज मिळतो आणि ग्रामर विचारलं जाते. आता जर व्यक्ती सायन्स किंवा सायन्स बॅकग्राऊंडचा असेल तर त्यांना गणिताचे तीस प्रश्न आणि विज्ञानचे तीस प्रश्न, म्हणजे टोटल साठ साठचं त्यांना क्वेश्चन्स विचारले जातात. आणि आर्ट बॅकग्राऊंडचा जर असेल तर त्याला सामाजिक शास्त्राचे क्वेश्चन्स विचारले जातील साठ. ओके, तर हा देखील दीडशे मार्क्सचाच पेपर आहे आणि पेपर एक आणि पेपर दोन ची पासिंग वेगवेगळी आहे. ओके, तर पुढे जर पडलं तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की टीईटी मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेता येतील, तर ह्यासाठी मी काही घेऊन आली आहे तुमच्यासाठी कोर्स, जेणेकरून तुम्ही चांगल्यात चांगले मार्क्स मिळवू शकता. तर बघा, आपली बॅच जी आहे इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आपण बॅच लॉन्च करत आहोत एक. तर तुम्ही आज आणि उद्यामध्ये जर ही बॅच परचेस केली तर तुम्हाला फक्त चार हजार मध्ये ही बॅच मिळते. आता चार हजार मध्ये तुम्हाला काय काय मिळते हे बघूया, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे चार हजार कशासाठी घेतले जात आहे. तुम्हाला असणारे सगळे विषय जे आधी मी सांगितले ते सर्व विषय शिकवले जातील. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर देखील तुम्हाला मिळतील. टेस्ट सिरीज, मोफत ई बुक, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. आता डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स घेण्यात घेण्यात येतात आणि तुम्ही व्हिडिओ अनलिमिटेड टाइम देखील बघू शकता. तर बघा, ही ऑफर जी आहे चार हजार मध्ये तुम्हाला नोट्स देखील मिळतात, घरपोच मिळतात, सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे बघा, इंडिपेंडन्स डे ऑफर आहे, आज आणि उद्यामध्येच आहे, नक्की तुम्ही घेऊ शकता. तसंच बालमानसशास्त्रासाठी आपण काय करत होतो, पेपर एक आणि पेपर दोन साठी वेगवेगळी तयारी न करून घेता आपण एकाच बॅच मध्ये तयारी करून घेतो. म्हणजे कोणी पेपर एक भरत असेल त्याला पण चालते आणि दोन साठी पण आहे. तर बघा, शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळते. ज्यांचा कोणाचा अभ्यास झाला असेल त्यांनी रिव्हिजन बॅच म्हणून जॉईन करा, किंवा कोणी नव्याने तयारी करत असेल त्यांच्यासाठी पण फार छान बॅच आहे. बेसिक पासून आपण सर्वच विषय घेतला घेतो. पन्नासच विद्यार्थ्यांना प्रवेश आहे. बघा, अनलिमिटेड सीट आहे, जेणेकरून तुम्ही लाईव्ह लेक्चर्स मध्ये कन्व्हर्सेशन करू शकतात किंवा कमेंटच्या माध्यमातून बोलू शकता. टेस्ट सिरीजचं सांगितलंच आहे, जर कोणी पेपर एक भरत असेल तर त्याला पेपर एकची टेस्ट सिरीज पाठवतो आणि पेपर दोन भरणार तर दोनची पाठवतो, पण बॅच मध्ये शिकवलं एकत्रच जाते, पेपर एक असो किंवा दोन असो. ओके, तर ही ऑफर लक्षात असू द्या, आज आणि उद्यासाठीच आहे आणि फक्त आणि फक्त चार हजारच फी आहे. ओके, पुढे जर वळलो तर बघा, तुम्हाला ही बॅच परचेस केल्यानंतर कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. तुमच्याजवळ असणारा अँड्रॉइड मोबाईल मध्ये एक ऍप ओपन करायचा आहे तुम्हाला, तिथे तुम्हाला फ्री लेक्चर्स मिळतील पाहायला आणि खाली जर बघितलं तर लाईव्ह लेक्चर्स मिळतील. ओके, तर तुम्हाला पुण्यामध्ये येण्याची गरज नाही, तुम्ही घरी बसून हा कोर्स जॉईन करून आजपासून अभ्यासाला लागू शकता. जो कोणी आज आणि उद्यामध्ये करणार बॅच त्यांना चार हजार मध्ये आहे आणि त्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. तर बघा, इतर पण काही बॅचेस आहे आपल्याकडे. तुमच्या कॉन्टॅक्ट म्हणजे जे कोणी आहे की टीईटी त्या एक्झामची तयारी न करता दुसरे कुठले परीक्षा भरत असतील तर त्यांच्यासाठी देखील आहे. अंगणवाडी सुपरवायझर, स्वच्छता निरीक्षक, A N M D G N M, प्रयोगशाळा बॅच, सहाय्यक तंत्रज्ञान आणि डी एस एफ एल ह्यासाठी बॅचसाठी आपल्याकडे हे फीस होती. पण आपण एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आज आणि उद्यामध्ये जे ऍडमिशन करतील त्यांना ह्या स्वरूपात फी आहे. ओके, डिस्काउंट आहे आणि डिस्काउंटची व्हॅलिडिटी सुद्धा आहे. एका वर्षासाठी बॅच ते जॉईन करू शकतात आणि डी एस एफ एल ची फक्त चार महिने आहे. ओके, फी देखील आपण ऑफरमध्ये देत आहे, जेणेकरून होतकरू व्यक्तींना ह्याचा लाभ व्हावा म्हणून. ओके, ओके, तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you watching for more.